आरोग्य वारी आपल्या दारी योजनेतून नंदुरबार जिल्ह्यात 97 रुग्णांना 1.5 कोटींचा निधी. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी योजनेअंतर्गत आरोग्य वारी आपल्या दारी हा उपक्रम महाराष्ट्र शासनाच्या वतीने सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमाला 1 ऑगस्ट पासून सुरुवात करण्यात आली असून प्रत्येक गावात याची माहिती देण्यात येत आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधी वाटप करण्यासाठी लोकांना मदत करावी असे आवाहन मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षाचे प्रमुख रामहरी राऊत यांनी नंदुरबार येथे पत्रकार परिषदेत केले आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षाअंतर्गत गरजू रुग्ण कोणत्याही व्यक्तीला वशिला किंवा ओळख न देता अर्ज करून हा निधी प्राप्त करू शकतात. या योजनेच्या माध्यमातून रुग्णांना अर्थसहाय्य मिळवण्याची प्रक्रिया संपूर्णतः मोफत करण्यात आली आहे. आतापर्यंत महाराष्ट्रात 301 कोटी रुपयांचे सहाय्यता या योजनेतून करण्यात आले असून नंदुरबार जिल्ह्यात 97 रुग्णांना जवळपास 1.5 कोटींची सहाय्यता करण्यात आली आहे.
आपल्या राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर मुख्यमंत्री सहायता निधीचे कक्षप्रमुख श्रीयुत मंगेश चिवटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्यवारी आपल्या दारी हा उपक्रम आपण सुरू केलेला आहे. या उपक्रमाची सुरुवात 1 तारखेला झालेली आहे आणि संपूर्ण राज्यभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये, गावखेड्यामध्ये जाऊन या आरोग्यवारीमध्ये मुख्यमंत्री सहायता निधीची माहिती आपण देणार आहोत. आज नंदुरबार या ठिकाणी माननीय आमदार चंद्रकांत भैया रघुवंशी यांच्या कार्यालयामध्ये रामभैया सोबत आपण या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार बांधवांच्या माध्यमातून मुख्यमंत्री सहायता निधी कसा मिळवावा याबाबत आपण माहिती दिली. तर आपली माझी या माध्यमातून आपल्याला आव्हान आहे, विनंती आहे की आपण जास्तीत जास्त मुख्यमंत्री सहायता निधीचं वाटप या करण्यासाठी लोकांना मदत करावी.
Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.